मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील पानवण गावाचे सुपुत्र आणि मीरा भाईंदर येथील उद्योजक राजूभाई तोरणे यांची कन्या कुमारी अक्षदा राजू तोरणे यांच्या वतीने पानवण येथील श्री संत गजानन महाराजांच्या आणि श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना मोफत औषधे, खाऊ आणि पाणी वाटप करण्यात आले. मान तालुक्यातील पानवण येथून श्री संत गजानन महाराज आश्रमाची पालखी सालाबादप्रमाणे आषाढी एकादशी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी बावीस जुलै रोजी पंढरपूरकडे प्रस्थान झाले आहे. या पालखी सोहळ्यातील सर्व वारकऱ्यांना मान तालुक्यातील पानवण गावाचे सुपुत्र आणि मीरा भाईंदर येथील उद्योजक राजूभाई तोरणे यांची कन्या कुमारी अक्षता राजू तोरणे यांच्या वतीने मोफत औषधे, खाऊ आणि पाणी वाटप करण्यात आले आहे. त्याचबरोबर पानवण ते श्री क्षेत्र पंढरपूरपर्यंत पायी चालत जाणाऱ्या सर्व वारकऱ्यांसाठी स्वखर्चाने रुग्णवाहिकेची सेवा उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी बारा जुलै रोजी सदाशिवनगर, तालुका माळशिरस येथे आले असता कुमारी अक्षता राजू तोरणे यांच्या वतीने मोफत औषधे, खाऊ आणि पाणी करण्यात आले. श्री संत गजानन महाराज पालखी सोहळ्यातील पानवण आणि परिसरातील वारकऱ्यांसाठी जी काही आरोग्यासाठी लागणारी वैद्यकीय सेवा आणि औषधोपचार मोफत केली जाणार आहे. पालखी सोहळ्यादरम्यानच्या काळामध्ये पायी चालणाऱ्या वारकऱ्यांच्या औषधोपचाराचे सर्व पैसे कुमारी अक्षदा तोरणे भरणार आहे. पानवण आणि परिसरातील सदर वारकऱ्यांचा तो औषधोपचाराचा सर्व खर्च आम्ही करू असे आश्वासन राजूभाई तोरणे आणि यांनी दिले आहे. यावेळी कुमारी अक्षदा तोरणे मान चौफेर न्यूजशी बोलताना म्हणाल्या की आमच्या व्यापातून पालखी सोहळ्यात पायी चालत जाऊ शकत नाही, परंतु वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी मिळते, यातच पांडुरंगाचं दर्शन होते. वारकऱ्यांची सेवा केल्यामुळे मनाला समाधान आणि आनंद वाटतं. यापुढे ही वारकऱ्यांची मनोभावे सेवा करण्याची इच्छा आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.